MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अ, मुरुम ये- नाईकनगर तांडा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील अ, युवक पवन गोपीचंद चव्हाण हा युवक यस बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावा याकरिता त्या त्यांनी राहत्या घरी नाईकनगर तांडा येथे सुसाईड करून आत्महत्या केलेली आहे. आणि आज मुरुम पोलीस स्टेशन येथे त्या संदर्भाचा रीतसर एफ आय नोंद झालेली आहे. आणि बंजारा समाजाच्या वतीनं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही एक कळकळीची विनंती करू इच्छितो, जो काय बंजारा समाजाच्या एस टी प्रवर्गा प्रवर्गासाठी आज जो काय आमच्या बंजारा युवकांनी अ, जो काही आत्महत्या केलेला आहे, जो काय बलिदान दिलेला आहे, हा बलिदान कदापि बंजारा समाज सहन करणार नाही. आणि आज जो युवक पवन चव्हाण हा जो युवक आत्महत्या करून जे काही आरक्षणासाठी बलिदान दिलेलं आहे, त्याच्या आत्म्याला बंजारा समाजाच्या वतीनं आम्ही अ, त्यांना अ, श्रद्धांजली आर- अर्पण करतो आणि कळकळीची विनंती या शासनाला अ, करू इच्छितो की अ, हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगानं त्यांची इच्छा होती, तो पवन चव्हाण जो युवक अ, तो जो बलिदान दिलेला आहे या आरक्षणासाठी, त्याची इच्छा होती की आमच्या बंजारा समाजा समाजाला देखील इतर प्रवर्गाप्रमाणे एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळायला पाहिजे. आणि गेली आठ दहा दिवसापासून हा पवन चव्हाण हा मुलगा प्रत्येक आरक्षणासाठी जे काय आंदोलनं चालू आहेत, ज्या काय बैठका चालू आहेत, या ठिकाणी तो जातीना हजर होता. आणि या शासनाच्या वतीनं या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिल्याच्या नंतरच हा जो युवक अ, बलिदान गेलेला आहे, त्या युवकाच्या आत्म्याला शांती मिळणार नाही. कळकळीची विनंती आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय अ, नरेंद्रजी मोदी साहेब, या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण देऊन आमचा जो युवक आमचा जो युवक हा जो मरण पावलेला आहे, जे या बंजारा समाजासाठी बलिदान दिलेलं आहे, तो अ, आरक्षण दिल्याच्या नंतर या युवकाच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्याला श्रद्धांजली अ, अर्पण केल्यासारखं होईल, एवढीच मी कळकळीची विनंती करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.